आवाज आहे मग तसा.
कसं काय किती जीव लावती?
नाही तिला म्हण.
लाईक करतो, सबस्क्राईब करतो आकांक्षा.
हॅलो एव्हरीवन, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. खूप घाईघाई व्लॉग स्टार्ट केला आहे मी, कारण आमची ट्रॅव्हल सहाला पोहोचणार होती, ती दहाला पोहोचली. त्याच्यानंतर सगळे एंगेजमेंटला गेलेले, घरी फक्त मी आणि हे, कारण माझं आवरायचं बाकी होतं. आता मला पण नाही माहीत माझा मेकअप कसा झाला, कारण खूप घाईघाई आवरला आणि एवढा पसारा बघा तुम्ही. सो तुम्ही व्लॉग कंटिन्यू करा, आता आम्ही निघलोय. सो आत्ताच रिंग सेरेमनी झालेली पूर्णपणे आणि आम्ही साईडला येऊन बसलेलो आहे, कारण आतमध्ये खूप जास्त गरमी होती आणि आमच्या शंभूला झोपसुद्धा आली होती. <laughs> सो असा काहीतरी जुगाड केलेला आहे आम्ही, थोडंसं साईडला येऊन बसलेलो आहे. आता गर्दी कमी झाली की आम्ही आतमध्ये जाऊ. सगळ्यात अगोदर तर आम्हाला पोटोबा करायचा आहे, कारण खूप जास्त भूक लागली. हां, आणि मी व्लॉग खूप घाईघाई स्टार्ट केला आहे. सो तुम्ही हा व्लॉग ना न स्किप करता पूर्ण बघा. काय माहिती आता माझा तो पहिला वाला व्हिडिओ आहे की नाही, मी घाईघाई शूट केला त्यामुळे मला नाही माहीत तो असेल म्हणून. सो आता सांगते मी तुम्हाला तुम्हाला की हा व्लॉग पूर्ण. आता आम्ही ना जेवायला बसू. चला, माझी पुरी, माझ्या पुरीला कोणता डिसीज झालेला आहे सांगते मी, एक मिनिट दाखवते. जेवणासाठी एवढं काही आलेलं आहे, पण तिला ना काय ग पॅरालिसिस झालेला आहे. माझ्यासोबत अन्याय झाला. तुला सांगते का तुला? सो आता आम्ही जेवायला बसलेलो आहे. असं काहीतरी मेनू आहे जेवणासाठी. हा, पण माझ्यावर एवढा अन्याय केलाय, जे केटर्स लोक होते ते मला चक्क गुलाबजामुनच नाही दिले. यांना दिले, तुला दिले?
मागते मी थांबा. ह्या एक मामी आहे, त्यांच्यावर खूप जास्त अत्याचार झालेला आहे. काय खाताय काय? अरे, साबुदाणा खिचडी स्पेशल आहे सगळ्यांमध्ये. काय लागतंय तुला?
त्याचा नाही आला ना.
हिला एवढे आयटम्स सोडून ना ठेचा खायचा, दररोज घरी खात नाही का?
ही काय म्हणती, तुझी लाडकी नात आली जवळ आता.
काय
तुझी लाडकी नात आली जवळ आता.
कोण म्हणते ही का?
ही म्हणती ना.
तिला म्हण तू बी जीव लावायचा आणि मग तसा.
कसं काय, ती किती जीव लावती तिला?
नाही, तिला म्हण, तिला म्हण.
भैयाला हा जा ना मग जा ना. ते जीवच नाही.
आणि भाऊचा फोन आला, तुमचे भाऊ जास्त तक तक करताय.
मला लावती तू, तू लावती मला. हा ना, देत ना पटत
अशा प्रकारे इथे भांडण चाललेले आहे, कारण ही आजीचं आणि इथं अजिबात जमत नाही.
मग आता बोल बोर झाला असेल ना कोणी.
आजी असं म्हणती की ही मला भांडत राहते, है ना ग?
हो हो.
हा म्हणती आजी. त्या आंटी त्या ब्लॉग बघताय ना, आता सांगताय.
लाईक करतो, सबस्क्राईब करतो आकांक्षा.
कसं वाटतंय तुम्हाला आता एंगेजमेंट झाली तर? याला तर आता हसूच येते. तुला कसं वाटतंय रे? पर्यंत हा बोलत होता की ब्लॉग मध्ये घे, मजाक करत होता, पण आता चालू केला, सिरियस झाला. बोला काय?
आता यांना बोल.
हा बोल आता, काहीतरी बोल ना.
आम्ही रोज ब्लॉग बघतो, आम्हाला खूप भारी वाटतं. त्याच्यामुळे आज आम्ही मजा घेतली थोडी, मजा घेऊन अजून भारी वाटलं आम्हाला ब्लॉग मध्ये.
आता सगळं झालेलं आहे, फक्त केक कटिंगचं राहिलेलं आहे. त्यासाठी आम्ही एवढे सगळे थांबलेलो आहेत, म्हणजे घरचे घरचे तेवढेच सगळे थांबलेले. आता नवरदेव नवरी ड्रेस चेंज करण्यासाठी गेलेले आहे. आम्ही सगळे एवढ्या वेळची वाट बघतोय, पण ते काही येत नाही, कारण आम्हाला त्या मोबाईलच्या बॉक्समधल्या कॅडबऱ्या खायच्या आहे. तुला खायची आहे? खायची का?
मला केक खायचा.
मी कॅडबऱ्या लंपास करणार आहे. तुम्ही?
दोन्ही बी.
मी ते पण दाखवते, भेटती का? हा तू?
मी तुम्हाला कोणालाच खाऊन देणार नाही.
शटअप, हिला शटअप करा, शटअप. ते आम्हीच लंपास करणार आहे. नवरदेव नवरी आल्यावर तुम्हाला दाखवते. आता आम्ही सगळे एवढे दमलोय, पण ह्या चार लेकरांना एनर्जी कुठून आली काय माहिती. बापरे, केव्हाची धिंगा मस्ती चालू आहे यांची तर. आणि तो एक बघा झोपलेला आहे. शार्वी प्रिशा हाय करा इकडं. शार्वी प्रिशा सई. हेच खरं बालपण आहे हे जे जगते ते. आणि आम्ही सगळे त्यांचं काय बघतोय. आणि ही एक पा. चला स्माइल करा रे. तुझं त्याच्यापेक्षा यात जास्त येणार आहे. एक नंबर.
आणि ते दिवाळीला घालायला दे मला नंतर.
एकदा बोला, एकदा काय?
हा ड्रेस दिवाळीला घालायला दे म्हणलं.
हा.
आता सगळे फोटो वगैरे झालेले आणि आम्हाला घरी जाता जाता सहा वाजलेले. नवरदेव नवरीचे फोटो आतापर्यंत चालू होते आणि मागं फक्त शिवानी, मी आणि भैया उरलेला होता. सो आता निघालोय आम्ही आणि बंटी दादा आणि त्याचे फ्रेंड्स मागच्या गाडीत आहे. घरी जाऊन आता काय माहिती आम्हाला बोलणे बसते का काय, कारण खूप जास्त लेट झालेला आहे. सो आता आम्ही घरी आलोय, म्हणजे मी हे थोडंसं अगोदर आले माझ्या. आम्ही घरी येईपर्यंत इकडे यांची तयारी पण झाली, जी शिदोरी आली होती. काय काय आलंय? काय रे, तू दूध घेऊन आला? ओके.
रॉयल शेतकरी.
सो आपण बघूया काय काय आलंय. काय यामध्ये? गणपती बाप्पा, गाय, दोन हत्ती. हा आत्ताच हा गाडी आली ती भैयाची.
भैयाची गाडी होती.
बघू शकताय किती छान डबे आले, पाच पितळाचे आलेले आणि बाकीचे स्टीलचे. आता यामध्ये काय काय खायला आहे ते मी तुम्हाला नंतर दाखवेन. ओके, काय चहा आणली का तुम्ही?
हे पहा, रुचिका चहा केली.
आणली सगळ्यांसाठी, पण आताच नाही घ्यायची. घरी आल्यावर सगळ्यात अगोदर तर मी ना ड्रेस सॉरी साडी चेंज केलेली आहे, ड्रेस घातलाय, पण जो तोंडावर मेकअप दिसतोय ना तो काढायची काही इच्छा नाही आहे, कारण एवढी एनर्जीच नाही आहे.
हे बाय कसं असं हे पा दाखव आता.
आणि यांनी खाण्यासाठी पहा काय आणलेलं आहे इथं,
थांबा थांबा ना, थांबा ना.
काय
काय पोंगे.
पोंगा.
सगळ्यांना आता ते खायचे आहे. <laughs> सगळे आता त्याच्यावर ताव मारणार आहे. सो मी पण खाऊन घेते आणि नंतर
अरे इकडे घ्या ना मध्ये. हा
तिकडे जायला बाहेर.
चला, काय खायचं तुम्हाला एवढ्या डब्यांपैकी?
अय दिदे, हा
काय खायचं तुम्हाला एवढ्या डब्यांपैकी?
नरडे.
नरडे. ओके, सगळ्यांना तेच खायचं आहे. सो मी पण खाऊन घेते कारण संपायच्या आधी सगळ्यांनी संपत आले.
तिची सासूबाई बी खातीये.
हा, सो आता ना रात्रीचे नऊ वाजलेली आहे आणि आमची ट्रॅव्हल आहे साडेनऊला, कारण यांना सुट्ट्या नव्हत्या त्यामुळे आम्ही एकाच दिवसाची सुट्टी काढून आणलेलं आहे. सो आता मी रेडी वगैरे झाली आहे जाण्यासाठी, बॅग वगैरे सगळं पॅक केलं आहे. आता आम्हाला निघायचं आहे. खूप जास्त थंडी आहे, आता काय होतं तर हो. हे पण समोर रेडी झालेले आहे, दाखवते. आता आम्ही ना ट्रॅव्हल्स मधून उतरलो आणि मला रात्री ना व्लॉग घ्यायचा लक्षच नाही. आता आम्ही उतरलोय ट्रॅव्हल्स मधून, आता घरी जायचोय. रॅपिडो केलेली यांनी, जाऊ आता घरी. खूप जास्त थंडी वाजतीये ना, आम्ही ना स्वेटर आणलेले नाहीये, ब्लँकेट आणलेले, पण ते आता येऊ शकत नाही. तुम्हाला वाजतीये?
जास्तच.
खूप थंडी वाजतीये.
सो आज आम्ही साडेआठच्या आसपास पोहोचलो होतो घरी, कारण रात्रभर ट्रॅव्हल केला, झोप झालेली नाही, कारण परवासुद्धा रात्रभर ट्रॅव्हल, दिवसभर एंगेजमेंट, काल रात्रीभर ट्रॅव्हल केली. डोळे सांगतच असेल हे तर आणखी पण झोपलेले.
सो आता जेवण करायचं आहे, मी स्वयंपाक वगैरे बनवला, त्यांना उठवते आता. आणि हां, मी काल ना एंगेजमेंटमध्ये मला एवढे जण म्हटले की आम्ही तुझे व्लॉग बघतो, खूप छान असते. बाप रे बाप, मला एवढं भारी भारी वाटत होतं ना, पण मी त्या प्रत्येकांना व्लॉगमध्ये घेऊ शकत नव्हते. ते म्हणत होते आम्हाला पण घे व्लॉगमध्ये, पण नाही घेऊ शकत एवढ्या सगळ्यांना. तरी मी दोन तीन जणांना घेतलेलं आहे, ते मी तुम्हाला दाखवेलच. आणि हा व्लॉग मी इथेच एंड करते, मला कारण एंड करायचं लक्षसुद्धा राहिलेलं नव्हतं. तुम्हाला जर हा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.